हॅलो नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही मला विसरले नसतील अशी आशा बाळगतो आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, मागील एक महिन्यापासून एक सुद्धा व्हिडिओ आलेला नाही आहे, त्यासाठी माफी मागतो आणि त्याचं कारणही तसंच आहे. कारण हा खूप एमर्जन्सी होता आणि मला वेळ घ्यावंच लागला. मला दुसरा पुत्र प्राप्त झालेला आहे, म्हणजे थोडक्यात मी आता दोन मुलाचा बाप आहे. तर त्या कारणास्तव मला एक महिने हॉस्पिटलमध्ये होतो आणि ते काम पूर्णपणे झालेलं आहे. माझा बेबी आणि माझा वाईफ दोघेही सुरक्षित आहेत. तर मित्रांनो, त्यामुळे व्यवसायामध्ये पण खूप नुकसान होतो. कधी कधी आपल्याकडे मॅन पॉवर नसलं तर आपला काम बंद करून आपल्याला आपल्या फॅमिलीकडे वेळ द्यावा लागतो. तर या व्हिडिओमधून मला हे सांगायचं आहे की काम एखादं चालू करताना आपण एखादं मॅन पॉवरसुद्धा आपल्याला बनवून ठेवायला पाहिजे आणि जेणेकरून आपला व्यवसायावर किंवा आपल्या कामावरती त्याचा इफेक्ट पडू नये. कारण हा मेडिकल इमर्जन्सी असो किंवा दुसरं कोणतेही काम असो, कोणतेही काम <clears throat> एक दिवसात दोन दिवसात होईल असंच नसतात. काही कामासाठी जास्त वेळ लागतो. जसं उदाहरणामध्ये मला हा एक महिना लागला. जर माझा एक महिना जर मी त्या कामात बिझी असला असतो तर माझा एक महिन्याचं माझ्या व्यवसायामध्ये नुकसान झालं असतं, माझ्या कामामध्ये नुकसान झालं असतं. तर तसंच झालं. यापुढे आपण लक्ष ठेवू की अशा वेळी आपल्या कामामध्ये अशी अडचण आली, जर इमर्जन्सी आली तर आपलं काम थांबू नये, आपलं काम रिमोटली चालू राहायला पाहिजे आणि आपलं वैयक्तिक काम जे आहे ते सुद्धा पूर्ण झालं पाहिजे. ह्या गोष्टी करायला पाहिजे. हे मी ह्या गोष्टी ह्या वेळेत शिकलं. कारण प्रत्येक माणूस जे आपल्याला अडचणी येतात किंवा आपण जे फेस करतो त्याच्यामधूनच आपण शिकत शिकत पुढे जायचा असतो. आणि ते सुद्धा आपण बघू की आपण जर बाहेर नसताना आपण जर कोणाच्या जीवावरती आपलं काम सोडून गेलं तर ते सुद्धा ते काम पूर्ण करू शकतात का किंवा काय अडचणी येऊ शकतात हे सुद्धा आपल्याला फेस करावं लागतो. पण तुम्ही ज्यावेळी ह्या गोष्टी फेस करता त्याचवेळी तुम्हाला त्याचा पर्याय किंवा त्याला ऑप्शन पण तुम्हाला सुचतात, तोपर्यंत तुम्हाला काही ऑप्शन सुचत नाहीत. <clears throat> तर मित्रांनो, आपण ई कॉमर्स बिझनेस सेटअप करत होतो आणि तुम्हाला ते व्हिडिओद्वारे शिकवत पण होतो आणि प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टी अपडेट पण देत होतो. तर त्याच महत्त्वाच्या कारणामुळे माझ्या याकडे दुर्लक्ष झालं होतं, पण आपण त्या सगळ्या गोष्टी आता पूर्ण केलेल्या आहोत. नवीन म्हणण्यापेक्षा आपण त्या कामाला पुन्हा एकदा जोमाने सुरुवात करणार आहोत. तुमचे जे काही प्रश्न होते किंवा असणार आहेत आणि मी जे काही करत जाणार आहे त्या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा पर्पज एवढंच आहे की काही नसताना आपण कसं करू शकतो आणि करता करता आपण अडचणींना कसं सामोरं जातो आणि त्या गोष्टी कसं आपण पूर्ण करून पुढे जातो, ह्या सर्व गोष्टी मी करत आहे आणि तेच अनुभव मी तुम्हाला या व्हिडिओमधून शेअर करतो, जेणेकरून तुम्हाला जर तशाच पद्धतीचे काही अडचणी आले तर तुम्ही ते आरामात पार करू शकता. आणि भरपूर काही नवीन गोष्टी आहेत, भरपूर काही नवीन प्लॅन आहे.
जेणेकरून सगळ्यांचा एकच उद्देश असतो, मोठे बनायचं आहे, आपल्या व्यवसायाला मोठे करायचं आहे, पैसा कमवायचा आहे, नोकरी सोडायचं आहे, मालक बनायचं आहे. अशाच प्रकारचे स्वप्न सगळ्यांचे असतात, तसं माझंही आहे. त्यासाठीच हा एक प्रयत्न आहे आणि करत करत जाऊ. यश भेटलं तर भेटेल, नाहीतर अनुभव भेटेल, कारण लॉस काही होणार नाही एवढं मला माहिती. आणि आपण आपलं वय कमी आहे, त्याच्यामुळं आपण ह्या सगळ्या गोष्टी आताच करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जबाबदारी वाढले किंवा आपल्या अंगावरती जास्त जबाबदारी आले त्यावेळी आपण रिस्क घेऊ शकत नाही, छोट्या मोठ्या गोष्टीचे एक्सपेरिमेंट करू शकत नाही. त्यामुळे आपण ह्या वयामध्येच ते सगळे एक्सपेरिमेंट करून घेऊ आणि ठराविक वेळेनंतर आपण ठरवू की आपण कोणत्या दिशेने जायचं आहे आणि आपल्याला काय जमलं आतापर्यंत आणि आपल्याला काय जमत नाही, की आपल्यासाठी नोकरीच बेस्ट आहे. ह्या सर्व गोष्टीचं आन्सर हे येणारं वेळच सांगणार आहे आणि भरपूर काही अपडेट मी येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमधून देणार आहे आणि व्हिडिओ मी बनवत राहणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवत राहिल्याने माझा यूट्यूबचं जे चॅनल आहे ते सुद्धा ग्रो करायचं आहे मला आणि त्याला जर ग्रो करायचं असेल तर तुम्हाला मी कंटेंट द्यावंच लागतो, तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यावंच लागतो, जेणेकरून तुम्ही मला फॉलो कराल, मला सबस्क्राईब कराल आणि मी तुमच्यापर्यंत योग्य माहिती पोचवू शकतो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आता जवळपास 670 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत जवळपास. तर आपण 700 सबस्क्रायबर गाठणार आहोत आणि लवकरच 1000 सबस्क्रायबर पण आपण गाठणार आहोत. पण माहीत नाही आपण 1000 सबस्क्रायबर कधी गाठणार आहोत कधी नाही. पण तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण सबस्क्राईब केल्याने तुमचं काही खर्च होणार नाही, तुमचं काही वेळ जाणार नाही, पण मला आनंद मात्र नक्की भेटेल. पण मला आनंद बघायचं इच्छा असेल तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता, अदरवाईज तुम्ही फक्त व्हिडिओ बघितलं तरी बेस्ट आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही युनिक बघायला भेटणार आहे, काही वेगळं बघायला भेटणार आहे. टोटली मी ह्या चॅनलवरती व्यवसाय जे करतोय मी किंवा जे व्यवसायाबद्दल थोडंफार माहिती अभ्यास करतोय, ह्या सगळ्या गोष्टी दाखवायचा प्रयत्न करेन. थोडं थोडं मी पर्सनली लाईफस्टाईलसुद्धा याच्यामध्ये ॲड करू का असं विचार करतोय, पण बघू आता काय होतंय. तुम्हाला माझा लाईफस्टाईल आवडेल की नाही आवडेल त्या माहीत नाही, त्यामुळे मी फक्त कामाचेच व्हिडिओ बनवतो आणि कामाबद्दलच बोलतो. तुमची इच्छा असेल तर आपण लाईफस्टाईल पण ॲड करू, जेणेकरून तुम्हाला बघायला थोडं मजा येईल. लाईफस्टाईलसोबत व्यवसाय प्लस प्रॉफिट लॉस जे काय असेल ते थोडीशी मजा येते ना व्हिडिओ बनवून. नवीन अपडेट असा आहे, थोडंसं क्लू तुम्हाला दाखवतो, बाकीचे पूर्ण डिटेल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतो. थोडंसं थांबा, तुम्हाला एक छोटीशी गोष्ट दाखवतो. मित्रांनो, हे बघा, हे बॅग आहे, ह्या बॅगेमध्ये काहीतरी प्रोडक्ट आहे. असे माझ्याकडे 3 बॅग आणलेलं आहे. मित्रांनो, जवळपास हे 30,000 रुपयाचे प्रोडक्ट आहे आणि हे प्रोडक्ट काम कसं करतं आणि हे प्रोडक्टच काय योग्य आहे आणि हे प्रोडक्टला मी ऑफलाईन करणार आहे की ऑनलाईन करणार आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये सांगतो. येणाऱ्या सर्व अपडेटमध्ये तुम्हाला प्रत्येक अपडेट भेटणार आहे, भरपूर काही शिकायला भेटणार आहे, एवढं मात्र मी सांगतो. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही राहिलात नक्कीच इन्फॉर्मेशन देत असेल, काहीच वेस्ट जाणार नाही याची खात्री मी तुम्हाला देतो. तर अशा प्रकारचे अजून 3 बॅग आहेत. हा एक बॅग झाला आणि अजून एक बॅग आहे आणि अजून एक बॅगवरती मी हा कॅमेरा ठेवून व्हिडिओ बनवत आहे, कारण हा कॅमेरा ठेवण्यासाठी मला कुठलं स्पेस नव्हतं, म्हणून हा अशा प्रकारचा एक बॅग ठेवलेला आहे आणि त्या बॅगेवरती हा ठेवलेला आहे. तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये पण काय आहे, थोडक्यात एक शॉर्टकट दाखवतो. हे बघा, याच्यामध्ये काही फक्त प्रोडक्टचेच बॉक्स आहेत सगळे. हे बघा, तुम्हाला दाखवतो बॉक्स. असे ह्या बॅग भरून प्रोडक्ट आहेत, तुम्हाला दिसत नसतील पण आहेत या सगळ्या. टोटली ह्या बॉक्स भरूनच प्रोडक्ट आहेत. याचं विस्तारित अपडेट पण तुम्हाला सांगतो, तुम्ही पण असे काहीतरी करू शकता. तर मित्रांनो, एक बेस्ट एक सॅम्पल आहे. अशाच प्रकारचे तुम्हाला एकदम महत्त्वाची व्हिडिओ आणि कामाबद्दल व्हिडिओ मी तुम्हाला देत राहणार आहे. तर मित्रांनो, एक विनंती करतो, चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर पूर्ण करा. आपण एक छोटं सेलिब्रेशन करूया, कारण अचिव्हमेंट नावाचं काहीतरी आनंद असायला पाहिजे ना. आपण काम सुरू केलं की थोडं थोडं छोट्या मोठ्या अचिव्हमेंट आपण साजरा केला पाहिजे. आता 1000 जर झालं तर आपण काहीतरी साजरा करू. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद.